नमस्ते, राधिका's आर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जी सिल्क थ्रेडची गादी बनवली होती तर त्याला कोणत्या प्रकारे आपण डि डिझाईन बनवू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. या पद्धतीने आपण लोटस आणि पर्ल्सचं कॉम्बिनेशन करून अशा पद्धतीने पण याला डेकोरेट करू शकतो. आता हे प्रत्येक जे पर्ल्स आहेत ते आपल्याला दोऱ्याने व्यवस्थित याच्यावर अटॅच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, प्रत्येक पर्ल किंवा प्रत्येक कुंदन जो आपण या ठिकाणी घेतलेला आहे तर हा आपल्याला सिल्कच्याच थ्रेडने किंवा रेड कलरच्या कुठल्याही थ्रेडने व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण काय काय डिझाईन बनवू शकतो ते आपण इथे बघत आहोत. या पद्धतीने आपण ग्रीन कलरचे जे कुंदन आहेत ज्याला साईडला शुगर बीट्स लावलेले आहेत तर या कुंदनपासून पण खूप सुंदर अशी डिझाईन तयार करून घेऊ शकतो. या ठिकाणी मी खूप साऱ्या डिझाईन्स तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन तुम्ही तुमच्यासाठी बनवू शकतात आणि थ्रेड पण तुम्ही या ठिकाणी वेगवेगळे कलरचे यूज करू शकतात. या ठिकाणी मी रेड कलरचे सिल्कची गादी तयार करून दाखवली होती. तुम्ही आपल्या साड्यांच्या मॅचिंगप्रमाणे किंवा आपल्या आवडीप्रमाणे कुठल्या पण कलरचे थ्रेड यूज करू शकतात. त्यानंतर हा षष्टकोणी कुंदन मी या ठिकाणी लावून बघते. ही डिझाईन पण खूप सुंदर दिसते. ठीक आहे, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी तुम्हाला खूप सुंदर असा पॅटर्न दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. या पद्धतीने आपण एक किंवा तीन कुंदन लावून पण ही डिझाईन तयार करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी लक्ष्मी कॉईन्सचा पण आपण यूज करू शकतो. एक ट्रेडिशनल लुक देण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. हे बघा, चंद्रहार किंवा ठुशी याच्यासोबत आपल्याला वेअर करायला लक्ष्मी कॉईन्सची ही डिझाईन पण खूप सुंदर दिसते. हे बघा, इथे तुम्ही पूर्ण पण लावून घेऊ शकतात किंवा असे फक्त मिडलला पण आपण लक्ष्मी कॉईन लावू शकतो. त्यानंतर हा चंद्रा पॅटर्न, आता इथे तुम्ही ग्रीन रेड ग्रीन रेड असं पण कॉम्बिनेशन तयार करू शकता. त्यानंतर नथमध्ये यूज होणारे हे जे एडी स्टोन आहेत तर ह्या स्टार्सपासून पण खूप सुंदर लुक येणारा असा हा स्टार पॅटर्न पण दिसायला खूप सुंदर आणि एलिगंट वाटतो. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यापैकी कुठलाही पॅटर्न बनवून बघा. ठीक आहे, आता यानंतर आपण मोत्यापासून कसं तयार करायचं ते बघूया. ठीक आहे, किंवा मोत्याचे जे फ्लावर्स आपण तयार करतो ते फ्लावर्स पण तुम्ही असे अटॅच करून आणि यापासून पण खूप सुंदर असा लुक तयार करू शकतात. ठीक आहे, हे बघा, खूप छान असे हे चोकर तयार होतात.
आता या ठिकाणी मी एट एम एमचे पर्ल्स घेतलेले आहेत आणि हे पर्ल्स आता आपल्याला दोऱ्याच्या साहाय्याने याला अटॅच करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी माझा रेड कलरचा थ्रेड संपलेला असल्यामुळे मी थोडा वेगळ्या कलरचा थ्रेड घेतला आहे, पण तुम्ही या ठिकाणी मॅचिंग थ्रेड घ्या. ठीक आहे, फक्त तुम्हाला डेमो करून दाखवते आहे. या पद्धतीने आपल्याला हा थ्रेड असा फिक्स करून घ्यायचा आहे आणि एक एक पर्ल घालून आता हा पर्ल तुम्ही मिडलला पण घेऊ शकतात किंवा या पद्धतीने खालच्या साईडला पण तुम्ही अशी डिझाईन तयार करू शकता. तर मी आता या पद्धतीने पूर्ण एक लेअर तयार करून घेणार आहे. हे बघा, आपण थ्रेडची जी वेणी गुंफलेली होती तर त्याच्या प्रत्येक जो होल आहे त्या होलमधून आपल्याला हा थ्रेड काढून घ्यायचा आहे आणि एक एक लेअरमध्ये असा पर्ल आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने मी आता ही पूर्ण करून घेते आणि हा आपला फायनल लुक आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.